तर बघा, उडीद छान असा हिरवागार आहे आणि काल भरपूर पाऊस झाला आमच्याकडे मस्त. आणि मी शेळ्यांना चारा वगैरे टाकला आणि म्हटलं चला आता आपण शेंगा वगैरे तोडून घेऊ. तर बघा, अशा कुठे कुठे शेंगा अशा काळपट झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता 22 तारखेपर्यंत भरपूर पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण शेंगा तोडून घेऊ, कारण पाऊस जर जास्त आला तर शेंगा पूर्ण खराब होतील. तर मग अशा प्रकारे पूर्ण शेंगा अशा मस्त काळपट झालेल्या आहेत आणि छान आहेत शेंगा लागलेल्या बघा. आणि वातावरण खूप छान आहे आज आणि आजसुद्धा पाऊस उठलेला आहे.